नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहे. चंदगड नगरपंचायतच्या निवडणुकीच्या संदर्भात आता सगळीकडे चंदगड शहरामध्ये आपण पाहतो की निवडणुकीचं वारे वाहू लागले. या पार्श्वभूमीवर पाहता एकूण 17 वार्डामध्ये प्रामुख्याने भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांची युती, तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार, राष्ट्रवादी शरद पवार, काँग्रेस आणि इतर समविचारी पक्षांनी एकत्र येऊन राजर्षी शाहू विकास आघाडीची समोर उभे आव्हान टाकले आहे. या दोन्ही युतीच्या माध्यमातून 17 वार्डामध्ये तुल्यबळ एकास एक असे उमेदवार देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. प्रामुख्याने खऱ्या अर्थानं ही जर निवडणूक होत आहे, त्या निवडणुकीमध्ये विशेषतः नगराध्यक्ष या पदासाठी मोठी चुरस निर्माण. निवडणुकीच्या या पार्श्वभूमी पाहता दोन्ही बाजूने म्हणजे दोन्ही युत्याकडून निवडणुकीचा वचननामा जो आहे किंवा जाहीरनामा तो देऊ करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपण महाविकास आघाडीच्या राजर्षी शाहू विकास आघाडीकडून जे वचननामा देण्यात आलेले आहे त्यामध्ये एकूण 15 वचननामे आहेत. आणि दुसरीकडे आपण पाहतो भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या युतीच्या माध्यमातून जवळजवळ 38 जाहीरनामे किंवा वचननामे त्यामध्ये नमूद करण्यात आले आहेत. 5 वर्षाच्या या काळामध्ये 38 भागिले 5 तर 5 48, साधारणतः एका वर्षाला पुरे करण्याची त्यांचं विजन जे आहे ते त्यांना करावं लागेल. तर इकडे 15 वचननामे म्हणजे 3 5 15, साधारणतः वर्षाला 3 वचननामे असं गृहीत जर धरलं तर <laughs> चंदगडचा विकास मोठ्या प्रमाणात होण्याची अपेक्षा आपण केली तर वावगे ठरू नये. खऱ्या अर्थाने आपण वचननामे किंवा जाहीरनामे जे असतात ते निवडणुकीच्या माध्यमातून हे दिले जात असतात सगळ्याच पक्षाच्या वतीने. निवडून आल्यानंतर ते सगळेच पाळले जातील किंवा नाही पाळले जातील हे तो काळ ठरवत असतो. पण वचननामे जे आहे त्या वचननाम्याला ना जे समस्त मतदार आहेत त्यांचा विशेषतः दृष्टिकोन निर्माण झाला असतो की बाबा निवडून आल्यानंतर हे लोक आपले दिलेले वचनाची पूर्ती करतील असे. आता अलीकडच्या काळामध्ये वचननामे ढीगभर देणे ही एक फॅशन झालेली आहे. असो, अपेक्षा करूया की या दोन्हीपैकी कुठल्याही गटाची सत्ता येवो की कुणाच्याही कोंबड्याने सकाळ होऊ देत, पण चंदगडला मात्र निश्चित चंदगडचा विकास व्हावा हीच अपेक्षा. आता हे दोन उमेदवार जे नगराध्यक्ष पदाचे आहेत ते दावेदार जे आहेत त्याकडे पाहता आपण त्यांचा इतिहास जर शहरातील माध्यमातून आपण मतदार किंवा चंदगड शहराचे नागरिक या दृष्टिकोनातून केला तर दोघेही हे उमेदवार जे आहेत ते एकास एक तुल्यबळ असे आहेत. आता चंदगडच्या नगराध्यक्ष पहिल्या पंचवार्षिकमध्ये ज्या प्राची काणेकर होत्या त्यांचे ते पती आहेत दयानंद सुधाकर काणेकर. आता दयानंद सुधाकर काणेकर हे मुळातच सुरुवातीपासून एक नावाप्रमाणे त्यांच्यामध्ये दया आणि जी करुणा जी आहे त्याची आपल्याला लवलेश तिथं आपल्याला पाहायला मिळतो. त्यांनी अनेक माध्यमातून प्रामुख्यानं त्यांच्या वेगवेगळ्या व्यवसायातून लोकांना त्यांनी हातभार लावले. नंतर ते चंदगड अर्बनमध्ये चंदगड अर्बनचं एक बदल हवा आहे तो ज्यांनी त्यांनी त्यांच्या मनामध्ये होता तो एक वेळ आम्हा पत्रकारांसमोर व्यक्त केला होता आणि तो बदल त्यांनी निश्चित असा घडवून आणला. पूर्ण पॅनेल एकेकाळी वाली यांचं पॅनल सातत्याने निवडून येत होतं, पण बँक नंतरच्या काळामध्ये डबघाईला आली आणि नंतर खापर त्या सदस्य मंडळी किंवा ती जी पॅनल तेव्हाचं होतं तत्कालीन त्यावर त्यांच्याबद्दल एक प्रकारचं वातावरण निर्माण झालं होतं आणि अशा वातावरणाचा फायदा घेऊन दयानंद काणेकर यांनी चंदगड अर्बन बँक आपल्या ताब्यात घेतली आणि वचनाची त्यांनी पूर्ती केली. बँकेला अक्षरशः बँक म्हणजे लिक्विडेशनला आलेली ती बँक त्यांनी पुन्हा उभारी दिली. आज त्या बँके जे डिव्हिडंड वगैरे देण्याची पद्धत बंद होती, कर्ज देण्याची पद्धत बंद होती. काही दिवसानंतर त्यांनी ते सर्व काही त्यावर मात केली आणि बँकेला सुव्यवस्थित आणले आणि आज बँकेचं रुपडंच बदललं. एकतर इमारत सगळा कायापालट केला, सत्ता मिळाल्यानंतर पुन्हा त्यांनी कर्ज वसुली काही गोष्टी ज्या आहेत त्या अगदी समांतर पद्धतीने हाताळून बँकेला सुस्थितीत आणले. यामुळे त्यांचा जो जिद्दी स्वभाव आहे तो इथं त्या जिद्दी स्वभावाचं दर्शन आपल्या जिद्दी किंवा हट्टी स्वभाव जो म्हणतो तो दयानंद काणेकर यांच्यामध्ये दिसून येतो. आता जिद्द किंवा हट्ट जे आहे त्यांनी चांगल्या गोष्टीसाठी त्यांनी साकारलेले आहे. कारण का चंदगड अर्बन बँक कोट्यावधी रुपयाची उलाढाल असलेली ही बँक पुन्हा ती सुस्थितीत आणणे चेष्टेचा विषय नव्हता, पण तो त्यांनी करून दाखवला. म्हणजे त्यांच्यामध्ये एक जिद्द जी आहे, ती चिकाटी जी आहे, ते त्यांचं गुणांचं वैशिष्ट्य आहे. पुन्हा ते अनेकांना सढळ हस्ते मदत करतात. मदत केल्यानंतर ते परतीची अपेक्षा ते करत नाहीत, हा त्यांचा दुसरा गुण आहे. त्यामुळं ते त्यांचा नावलौकिक आहे. ते पण एका छोट्या कुटुंबातून, साधारण कुटुंबातून पुढं आलेली व्यक्ती असल्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टींची त्यांनी झळ सोसलेली असल्यामुळे त्यांनी परोपकार वृत्ती जी आहे त्यांनी ती आपल्यामध्ये जागवून ठेवली आहे. त्यामुळे ते शहरामध्ये निश्चितच लोकप्रिय आहे आणि त्यांच्याकडे बघण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन शहरवासियांच्यामध्ये आहे, हेही सांगण्यास इथे नमूद करायचं वाटते. दुसरा जो उमेदवार आहे, जो भारतीय जनता पक्षाचा आहे, एक आपले त्यांच्याच परिवारात कानेकर भाऊबंदकीतला हा उमेदवार, ज्याला सुनील सुभाष कानेकर या नावाने ते परिचित आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघटना म्हणजे ज्याला म्हणतो RSS आणि भाजप यांच्या विचाराने प्रेरित असलेला ही व्यक्ती, पण जो कट्टरवाद आहे ज्या या पक्षाचा, तो ते बाजूला ठेवून थोडंसं चंदगडमध्ये त्यांचा दृष्टिकोन जो आहे तो सामाजिक बांधिलकीचा आहे. सगळ्याच प्रकारच्या जाती धर्माच्या लोकांशी त्यांचा चांगल्या प्रकारचा मैत्री आणि स्नेहाचा संबंध आहे. वैशिष्ट्य त्यांचं हेच म्हणावं लागेल. त्या विचारसरणीचा असून देखील त्यांची लोकप्रियता तुल्यबळ त्याचप्रमाणे आहे. त्यांचं खासियत काय आहे की कुठलाही प्रसंग असो कुणाच्याही घरामध्ये तर ते धावून जातात. वाईट असो चांगला असो ते धावून जातात. त्यांचा तो गुणलौकिक आहे. त्यांनी कधीही मान अपमान सहन करून ते लोकांच्यामध्ये मिसळून असतात. खरोखर त्यांची जी खासियत आहे ती ते व्यक्त करायची वाटते, कारण का त्यांना आम्ही जवळून पाहतो. त्यांच्यावर सुद्धा अनेक कटू प्रसंग आले आहेत, पण कटू प्रसंगाला सामोरे जाऊन त्यांनी स्वतःचं जे व्यक्तिमत्व आहे ते उभा केलेलं आहे. नेहमी हसतमुख, कधी चेहऱ्यावर म्हणजे दुःखाची छटा किंवा चिंतेचा लवलेश, खूप धीराने आणि संकटाने त्यांनी आजपर्यंत आपलं एक प्रतिमा निर्माण केलेली आहे. त्यामुळे अगदी बारीक सारीक गोष्टी जरी असल्या तर ते धावून जातात, कुठेही असू दे ते, ती त्यांची खासियत आहे. मनानं उदार व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पण पाहता येते. ते जेवढं काही करता येईल ते करण्यासाठी सतत ते कार्यरत असतात आणि त्यांच्यामध्ये तो एक बाणा आहे निश्चित. अत्यंत विनम्रता जी आहे ती त्यांच्याकडे आहे, ती पाहिल्यानंतर त्यांच्याविषयी एक सहानुभूती शहरवासियांच्यामध्ये आहे. आणि अशा प्रकारे हे दोन उमेदवार जे आहेत ते एकमेकाला समोर ठाकले आहेत. पाहूया आपण चंदगड नगरवासी कोणाची निवड करतात. जे बाकीचे उमेदवार आहेत त्या उमेदवारांची जिथं आज आपण उल्लेख त्यांचा करू शकणार नाही वेळेच्या अभावी.
तरीसुद्धा त्यांचे प्रत्येक जे दोन्ही गटाचे उमेदवार आहेत, दोन्ही पक्षाचे उमेदवार किंवा दोन्ही युतींचे जे उमेदवार आहेत ते तुल्यबळ आहेत. आणि जो चंदगडच्या विकासाची स्वप्न जे आहेत त्या दोन्ही युतीच्याकडून, महायुतीकडून किंवा महाविकास आघाडीकडून असे दोन्हीकडून ही अपेक्षा ज्या आहेत नागरिकांच्या त्या व्यक्त करण्यासाठी 5 वर्षाची संधी, अर्थात कुठलाही पक्ष सत्तेवर. दुसरं एक नमूद करायचं वाटते की वरती राज्यामध्ये अजित पवार, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री दोघे, हे उपमुख्यमंत्री दोघे हे BJP बरोबर सहभागी आहेत. आणि ही लढाई जी आहे ती या तिघांच्यामध्येच इथं स्थानिक लेवलला जर पाहिले आपण तर इथं पाहू शकतो आपण. उद्या कोणीही निवडून जरी आले तरी वरद हाच ज्याला आपण म्हणतो तो चंदगडसाठी या सत्ताधारी महाराष्ट्राची जी सत्ता ज्याच्याकडे आहे त्यांचाच वरदहस्त राहणार आहे.
उद्या 2 डिसेंबर रोजी या नगरपंचायतसाठी मतदान आहे. पाहूया चंदगड शहराचे मतदार कोणाच्या बाजूने मतदानाचा कौल देतात याची आपण प्रतीक्षा दुसऱ्या दिवशी म्हणजेच 3 रोजी ही संपणार आहे. थांबूयात आपण. धन्यवाद.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.